छावा'ला शिवप्रेमींचा विरोध, त्या सीनवर आक्षेप. संभाजीराजे म्हणाले, लक्ष्मण उत्तेकर यांना विनंती आहे. विकी कौशलच्या छावा या सिनेमाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. नुकताच या सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला. ट्रेलरमुळे सिनेमाबाबत चाहत्यांची उत्सुकता वाढली होती. मात्र ट्रेलरमधील काही दृश्यांवर आक्षेप घेण्यात आला आहे. शिवप्रेमींनी छावा सिनेमाला विरोध करत हा सिनेमा प्रदर्शित होऊ देणार नाही नसल्याचं म्हटलं आहे. छावा सिनेमाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत असलेला विकी कौशल लेझिम खेळताना आणि नृत्य करत असल्याचं दाखवण्यात आले. ट्रेलरमधील या दृश्यांवर शिवप्रेमींनी आक्षेप घेतलाय. सिनेमा प्रदर्शित होऊ देणार नसल्याचा आक्रमक पवित्रा काही शिवप्रेमींकडून घेण्यात आला आहे आणि यावर संभाजीराजे छत्रपती यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. छावा सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी संपूर्ण टीमला मला मुंबईत भेटली होती. त्यांनी मला हा ट्रेलर दाखवला होता, पण मी त्यांना सांगितलं होतं की मला संपूर्ण चित्रपट पाहायचा आहे. इतिहासकारांचं आपण मत घेऊया, जेणेकरून काही दुरुस्ती असेल तर ती करून संभाजी महाराजांवरचा हा सिनेमा संपूर्ण जगभरात पोहोचू शकतो. पण त्यांच्याकडून अद्याप काही प्रतिसाद आलेला नाही. पण एकंदरीत आपल्याला ट्रेलरमध्ये जे पाहायला मिळतंय की छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना आणि डान्स करताना दिसत आहे. पण लेझिम हा आपला सांस्कृतिक ठेवा आहे आणि लेझिम खेळणं चुकीचं नाही, पण ते गाण्याच्या स्वरूपात आनंदोत्सव साजरा करत असताना हा सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे यावर चर्चा होणं गरजेचं आहे. संभाजी महाराजांवर हिंदीमध्ये सिनेमा काढण्यासाठी 100 ते 200 कोटी खर्च करण्याचं धाडस त्यांनी दाखवलं आहे. पण हे चांगल्या पद्धतीनं संपूर्ण जगात पोहोचलं तर नक्कीच कौतुकास्पद आहे. माझी लक्ष्मण उत्तेकर यांना विनंती आहे की इतिहासकार आणि या विषयातील जाणकार व्यक्तींसोबत चर्चा करावी.
संभाजी महाराजांच्या वर <clears throat> छावा या नावाने हिंदी चित्रपट समोर यायला लागलेला आहे. ही आनंदाची बातमी आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य का स्थापन झालं शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आणि मग संभाजी महाराजांनी मग राजाराम महाराज ताराराणींनी सुद्धा पुढं कसं नेलं, ही चांगली बाब आहे. लक्ष्मण उतेकर हे जे डायरेक्टर आहेत यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे ही क्लिप मला ती दाखवली होती. पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या, बघायला द्या, इतिहासकारांना मी तुम्हाला जोडून देतो, जेणेकरून कुठं काही चूक असेल किंवा कुठं काही दुरुस्ती असेल ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर, संभाजी महाराजांची हा जे जे चित्रपट काढलेला आहे हा पूर्ण जगाभरात पोहोचू शकतो. पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय इतिहासकार मंडळींना आम्हाला बोलवलं नाही की जेणेकरून आपण त्यांना ग्रीन सिग्नल देऊ शकतो. पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये की छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना, तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाही आहे, पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे कितपत योग्य नाही ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं आहे. ह्याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी, सगळ्या इतिहासकारांनी, सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे या सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे. आणि सिनेमॅटिक लिबर्टी कुठल्यापर्यंत आपण घेऊ शकतो, त्यांचा लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये, हे तर मी स्पष्ट म्हणतो, कारण ती आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि आज अनेक वर्षापासूनची परंपरा आहे ती. पण ती गाण्याच्या स्वरूपात आणि कुठल्या सीनला कशी घेतली आहे याची मला काय कल्पना नाही, कारण का मी त्यांना सांगितलं होतं लक्ष्मणरावांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला की तुम्ही पूर्ण आम्हाला हा पिक्चर दाखवा, जेणे आमचे इतिहासकार मंडळी, आमचे जाणकार मंडळी जाऊन पाहतील आणि पाहिल्यानंतर काय होईल, आम्ही उलट काय चुका असतील काय दुरुस्त तुम्हाला सांगू, जेणेकरून आम्हाला असं इच्छा आहे की संभाजी महाराजांचा हिंदीमधला चित्रपट आज त्यांनी मला माहित नाही काय ते 100-200 कोटी रुपये त्याच्यावर खर्च केलेत, आज एवढा धाडस करून ते करायला लागलेले आहेत आणि एवढी धाडस जर चांगल्या पद्धतीने आपल्या खऱ्या अर्थाने जर पूर्ण महाराष्ट्र किंवा पूर्ण जगात जर पोहोचत असेल तर ते कौतुकास्पद आहे. पण हे दोन
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.